चला बाजरी खुडायला या बरं. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? बघा बाजरी कशी खुडत आहेत. बघितली का तुम्ही बाजरी कधी खुडली का? काही बाजरी आज सकाळी सकाळी आम्ही खुडायला गेलो, कारण खूप ऊन होतं. उन्हामध्ये बाजरीने खूप अंगाची आग होते, म्हणून आज 2-3 बाया घेऊन बाजरी पहिली खुडून घेतली. आता ती खुडलेली बाजरी खाली आळाशीवर टाकली. आळाशी म्हणजे काय? आळाशी म्हणजे वैरण कापून खाली टाकायची आणि त्याच्यावर खुडलेली बाजरीची कणसं टाकायची आणि ती 1-2 दिवस चांगली उन्हामध्ये कडक वाळली की ती गोळा करून घ्यायची. आणि गोळा करून ढीग घातल्यानंतर मशीन बोलवली की त्या मशीनमध्ये बाजरी करायची. बाजरी मशीनमध्ये केली की घरी गेली भाकरी खायला. पण बघा भाकरी काय सुखाची असते का? किती भाकरीला कष्ट आहे बघा. असल्या उन्हात बाजरीची कणसं काढायची, अंगाची आग आग होती. हां, ऊन म्हणतंय की मी काय करायचं, कष्ट आहे शेतकऱ्याचं.